मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. दुःख दारिद्र्याचा देवा नाश सारा होऊ दे. दुःख दारिद्र्याचा देवा नाश सारा होऊ दे. महादेवा मुखी माझ्या हर हर महादेव राहू दे. महादेवा मुखी माझ्या हर हर महादेव राहू दे. लक्ष्मीच्या नारायणा माझ्या घरी येऊ दे. लक्ष्मीच्या नारायणा माझ्या घरी येऊ दे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. भक्तीवर भक्ती देवा माझ्याकडून करून घे. भक्तीवर भक्ती देवा माझ्याकडून करून घे. सौभाग्याचा धनी माझ्या आयुष्य त्याला लाभू दे. सौभाग्याचा धनी माझा उदंड आयुष्य लाभू दे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. पार्वतीच्या शंकरा पिंडीवर बेलपान वाहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. भक्तावर देवा तुझी कृपा दृष्टी राहू दे. धन्यवाद.